आणि सोडा. ओ. डोळ्यांवरती जो काही गारवा जाणवतोय त्याचा आभास करूया.
त्यानंतर डाव्या बाजूला पुन्हा श्वास सोडत सोडत सरळ. पुन्हा एकदा करायचं. पुन्हा उजव्या बाजूला श्वास घेत घेत आणि श्वास सोडत सोडत पुन्हा पुन्हा डाव्या बाजूला एकदा श्वास घेत घेत. जेवढं पाठीमागे बघता येईल तेवढं. पुन्हा सरळ श्वास सोडत सोडत. आता डावा श्वास सोडत सोडत सरळ. हात खाली घ्या. यानंतर आपले
सावकाशपणे सावकाश.
सावकाशपणे चार आणि पाच.
मला फॉलो करा, सावकाश करा.
हा हा करा पुन्हा एकदा पाच वेळेस.
रिवर्स करूया.
आता रिवर्स असं पुन्हा.
एकदम सावकाशपणे. रिलॅक्स.
ताडासन म्हणता याला. ताडासारखं शरीर होतं म्हणून याला ताडासन म्हणतात. महत्वाचं आहे, त्यांची उंची वाढत नाही, त्यांनी हे आसन दरवेळेस केलं पाहिजे.
हा, पुन्हा एकदा करूया.
पुन्हा एकदा हा आणि शरीर जेवढं ताणता येईल तेवढं ताणा.
उलटे करा. एक, दोन, तीन,
स्थिर राहण्याचा प्रयत्न करायचा पाच सेकंदापर्यंत.
पाच. Okay, relax.
पुन्हा रिलॅक्स आणि श्वास सोडत सोडत एकदम रिलॅक्स. श्वास सोडत सोडत डोकं गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा. बळजबरी नका करू, जेवढं होईल तेवढं शक्य. बसायचं. तुमची स्मरणशक्ती शंभर टक्के वाढेल. रिलॅक्स व्हा आता.